पंचवटी येथील जुना भाजी बाजार गंगाघाट येथे काल दुपारपासून एक अज्ञात बेवारस जीवित व्यक्ती पडून असल्याचे आढळून आले. या परिसरातील भाजी विक्रेत्यांनी पंचवटी पोलीस स्टेशन तसेच 108 क्रमांकाला कळवूनही पोलीस अधिकाऱ्यांनी तसेच सकाळी 7 वाजेपासून सफाई करणाऱ्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी याकडे डोळेझाक केली. नाशिकमधील प्रसिद्ध धार्मिक स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचवटीत अनेक पर्यटक भेट देत असतात. मात्र पंचवटीतील हे दृश्य बघून ते काय प्रतिक्रिया देणार अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती.
काल दुपारपासून इथं पडलेला आहे उन्हामध्ये, तरी याचे कोणी विल्हेवाट लावत नाही, कोणी लक्ष देत नाही. महानगरपालिकाने, पंचवटी पोलीस स्टेशनचे अधिकारी कोणी येत नाही, इथं बघत नाही, काही नाही. तो मरायच्या स्थितीमध्ये जर कोणी आलं नाही इथपर्यंत आतापर्यंत. आम्ही जर त्याला ॲडमिट केलं तर आमच्यावर कोणी जोखमदारी घ्यायची नाही, आमच्यावर कोणाचं नाव आलं नाही पाहिजे.
धोंगडे, गंगा घाट भाजी बाजारातून बोलतो. कालपासून माणूस पडलेला आहे, इथं कोणी लक्ष देत नाही त्याकडं. नगरपालिका नाही देते, पोलीस शासन बी येत नाही इकडं, कोणाकडे लक्ष नाही. आम्ही कंप्लेंट केली पोलीस चौकीला, सरदार चौकीला, पण कोणी आलं नाही.
काल दुपारपासूनच पडून राहिलेल्या या अज्ञात व्यक्तीबद्दल नागरिकांनी पंचवटी येथील पोलीस चौकीला फोन करून कळवण्यास सुरुवात केली होती. मात्र पोलीस चौकीतच पोलीस कर्मचाऱ्यांचा थांगपत्ता नसल्याने तक्रार नेमकी करायची कोणाकडे असा प्रश्न उपस्थित झाला. आज नाशिक सिटी न्यूजच्या प्रतिनिधीने पोलीस चौकीतील अधिकाऱ्यांना व्हिडिओ क्लिप दाखवल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी याची लागलीच दखल घेऊन अज्ञात व्यक्तीस जिल्हा रुग्णालयात दाखल केले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश हरिनामे, पंचवटी.